बातमी बीडमधून. बीड नगरपालिकेचा गलथान कारभार समोर आलाय. पक्क्या रस्त्यावरती पुन्हा एकदा सिमेंटचा रस्ता बांधलेला आहे. लाखोंची उधळपट्टी करण्यात आली आहे. सामाजिक कार्यकर्त्यांनी चौकशीची मागणी केली आहे आणि आंदोलनाचा इशारा देखील देण्यात आलाय. नगरपालिकेचा गलथान कारभार हा चव्हाट्यावर आलाय.
छत्रपती शिवाजी महाराज चौक ते वेस जे आहे नगर परिषदेचा रोड, इतक्या दिवसापासून त्या ठिकाणी खड्डे आहेत आणि जिल्हा परिषद त्या ठिकाणी आहे. वारंवार मोठ्या प्रमाणावर वाहतुकीचा वर्दळीचा रोड आहे. मात्र त्या ठिकाणचे रस्ते ख-, वरील खड्डे न बुजता नगर परिषद प्रशासनानं काल जो नगर परिषद समोरचा रोड जो आहे तो सिमेंट रोड केलेला आहे. वास्तविक पाहता तो रोड सुस्थितीमध्ये आहे, त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचे वर्दळ नाही. मात्र मुख्याधिकारी नीता अंधारे यांना विचारल्यानंतर इतर खड्ड्यांसाठी बुजण्यासाठी त्यांच्याकडे बजेट नाही असं ते कारण सांगतात. मात्र त्याच ठिकाणी जो चांगला रोड आहे त्याच ठिकाणी मात्र ते सिमेंट रस्त्याला बजेट देतात. म्हणजे हा प्रकार नेमकं गुत्तेदार पोसण्याचा आहे काय असा प्रश्न आम्हाला पडला.
जर बीड शहरामध्ये पाहिलं तर बीड शहरात लोक जीव मुठीत घेऊन वागतायत. बऱ्याच ठिकाणचे रस्ते हे म्हणजे खड्ड्यात रस्ते आहेत का रस्त्यात खड्डे आहेत हेच कळायला मार्ग नाही आहे. रात्री एक अजब आम्हाला बघायला मिळालं की नगरपालिकेच्या समोरचा रस्ता जो चांगला होता तो पुन्हा नवीन करण्यात आला. नगरपालिकेच्या प्रशासनाला स्वतःला जायला यायला चांगला रस्ता पाहिजे म्हणून चांगला पूर्वीचा रस्ता असताना सुद्धा या ठिकाणी नवीन रस्ता करण्यात आला. आम्हाला सांगण्यात येतं की रस्त्यासाठी बजेट नाही आहे, परंतु या ठिकाणी स्वतःच्या चांगल्यासाठी हा रस्ता करण्यात आला.